नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर राज्यामध्ये जिल्हा परिषदेच्या सेस फंडाद्वारे विविध योजना राबवल्या जातात, ज्यामध्ये शेतकरी असेल किंवा महिला असतील यांना ह्या योजनेचा लाभ हा मिळत असतो. तर आता पुन्हा एकदा ह्या जिल्हा परिषदेच्या योजना सुरू झालेल्या आहेत. तर आता पुणे जिल्ह्यामध्ये यासाठी अर्ज सुरू झालेले आहेत. तर मग व्हिडिओ नेमका काय आहे त्यासाठी शेवटपर्यंत पहा. नवीन असाल तर सबस्क्राईब करून जा. आधी तुम्हाला इथे वेबसाईटवरती जायचं आहे. वेबसाईटचे लिंक मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देत आहे. तर वेबसाईटवरती आल्यावरती असा इंटरफेस ओपन होईल. तर इथे बघू शकता कृषी विभागासाठी आहे, त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागासाठी, त्याचबरोबर समाज कल्याण विभाग असेल, महिला व बाल कल्याण विभाग, तसेच दिव्यांग कल्याण विभाग यांसाठी आता इथे अर्ज मागवले जात आहे. तर मी इथे बघू शकता खाली किती अर्ज आलेले आहे आत्तापर्यंत, त्याचबरोबर कुठल्या विभागाचे किती आहे तिथे याची संख्या दिलेली आहे. त्याचबरोबर खाली बघू शकता इथे अर्ज करण्याचा कालावधी किती आहे, त्याचबरोबर अर्ज कसा करावा हे सुद्धा इथे डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर मग आता बघूया कुठल्या कुठल्या विभागाच्या कुठल्या कुठल्या योजना आहेत आणि त्याचा लास्ट डेट किती आहे हे सुद्धा आपण इथे आज बघूयात. तर याआधी सुद्धा ठाणे विभागासाठीच्या जिल्हा परिषदेच्या जे काही योजना आहे त्या निघाल्या होत्या, त्याचा लास्ट डेट हा 31 ऑगस्टपर्यंत होता. आता नव्याने पुणे जिल्ह्याच्या ह्या चालू झालेल्या आहेत. तर इथे बघू शकता कृषी विभागासाठी असेल तर 75% अनुदानावरती शेतकऱ्यांना साहित्य पुरवण्यासाठी इथे ही योजना आहे. तर मग हिचे आर्थिक वर्ष दिलेलं आहे. तसेच ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी 1 सप्टेंबर 2025 आहे. तसेच अर्ज स्वीकारण्याची शेवटची जी तारीख आहे ती 30 सप्टेंबर, म्हणजे पूर्ण एक महिन्याचा इथे कालावधी तुम्हाला मिळणार आहे. बरोबर समाज कल्याण विभाग असेल तर इथे बघू शकता जिल्हा परिषदेच्या 20% निधी योजनेअंतर्गत 100% अनुदानावर साहित्यांचा लाभ घेण्यासाठी योजना, तसेच मागासवर्गीय व 5% दिव्यांग निधी 20% योजनेअंतर्गत 100% अनुदानावर यशवंत घरकुलाचा लाभ योजना आहे. याचीही तारीख तीच आहे, पूर्ण एक महिन्याचा इथे कालावधी देण्यात आलेला आहे. तर आता महिला व बालकल्याण विभागासाठी पाहूया काय आहे. तर डॉक्टर कमला सोनी योजना आहे. यामध्ये मुलींना व महिलांना व्यावसायिक व तांत्रिक प्रशिक्षण घेण्यासाठी अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येते. त्याचबरोबर इथे खाली इयत्ता 5वी ते इयत्ता 12वीपर्यंत पास मुलींना संगणक प्रशिक्षण याच्यामध्ये देता येतं, त्यासाठी ही योजना आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागातील अनुसूचित जातीतील व आदिवासी क्षेत्रातील महिलांना व्यवसायाभिमुख वस्तू पुरवणे, ज्यामध्ये तुम्हाला शिलाई मशीन आहे, पीठ गिरणी म्हणजेच घरघंटी, त्याचबरोबर सोलार वॉटर हीटर आणि तेलघाणा या वस्तू दिल्या जातात. तर याचीसुद्धा अर्ज स्वीकारण्याची तारीख 1 सप्टेंबर आहे, लास्ट दिनांक 30 सप्टेंबर आहे. तर मग अर्ज कसा करायचा याबाबत सुद्धा इथे सूचना दिलेल्या आहे. तर इथे बघू शकता तुम्हाला सर्वात आधी अर्जदार लॉग इन करायचं आहे. इथे बघू शकता, प्रथम अर्जदार या ऑप्शनवरती क्लिक करा, वेबसाईटवरती जायचं आहे. नंतर इथे नवीन अर्ज कसा भरायचा हे सुद्धा पूर्ण डिटेल्समध्ये दिलेलं आहे. इथे तुमचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते स्कॅन करून तुम्हाला घ्यायचे आहेत. जे काही पूर्ण डिटेल्स आहे, कुठली पंचायत समिती असेल, तुमचा जन्मतारीख असेल, पत्ता असेल, या सगळ्या गोष्टी, कागदपत्र असेल, हे सगळं इथे सेव्ह करायचे. मोबाईल क्रमांक नंतर व्हेरीफाय केला जाईल. इथे बघू शकता अर्जदार लॉग इन. मग अशा प्रकारे तुम्ही ते लॉग इन करू शकता आणि हा अर्ज पूर्णपणे भरू शकता. जर तुम्ही अजूनही अर्ज भरला नसेल तर नक्कीच अर्ज लवकरात लवकर भरून घ्या. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून जा. असेच महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवर मिळतील.